WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बोरपाडळे ते कोडोली एम.ए.सी.ई.बी फाटा या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. वाहतूक करणे धोकादायक बनले आहे. रस्ता खड्ड्यात की खड्डे रस्त्यात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे खड्डे चुकवताना वारंवार अपघात घडत आहेत. कोल्हापूर, रत्नागिरी व पुणे, बंगळूर या राष्ट्रीय महामार्गांना जवळच्या मार्गाने जाण्यासाठी वाठार, बोरपाडळे कोडोली या रस्त्यावर कोकण दर्शनाकरिता जाणारे पर्यटक वाहने, मालवाहू अवजड वाहने, प्रवासी गाड्या, स्थानिक वाहतूक त्याचबरोबर बेरोजगारांना संजीवनी ठरलेल्या एमआयडीसी, साखर कारखाना, दूध संघ, पेपर मिल व शिक्षण संस्था आदी उद्योगांसाठी हाच मुख्य मार्ग आहे. त्यामुळे या वाठार बोरपाडळे रस्त्यावर 24 तास वाहतूक सुरू असते. यामुळे रस्त्याला महत्त्वपूर्ण दर्जा मिळाला आहे. त्यामुळे या रस्त्याचे काम करण्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपये खर्च केले आहेत, परंतु या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावरील कोडोली एमएसईबी फाटा, पोखले फाटा, वारणा प्रकल्पासमोर, कोडोली हायस्कूल समोर, काखे फाटा, शहापूर बोरपाडळे गावाजवळ तर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने सध्या सुरू असलेले पावसाचे पाणी साचून या रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे खड्डे चुकवताना वाहनांचे समोरासमोर अपघात घडत आहेत. खड्ड्यांमुळे वाहनांचे पाटे तुटणे, पंक्चर होणे हा त्रास वाहनचालकांना सहन करावा लागत आहे. एकूणच या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. काही महिन्यांपूर्वी पावसाळ्यागोदर शासनाने या रस्त्याची थोडी दुरुस्ती केली होती, पण ही तात्पुरती मलमपट्टी अखेर उघड्यावर पडली आहे. रस्ता खड्ड्यात की खड्डा रस्त्यात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावरील खड्डे चुकवताना समोरासमोर आपला जीव गमवावा लागला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. काही जखमींना कायमचे अपंगत्व आल्याने त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे कोडोली फाटा ते बोरपाडळे हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. रात्रीच्या वेळी मोटार सायकलवरून प्रवास करणे अत्यंत धोक्याचे ठरत आहे. यावेळी बोलताना दलित महासंघ जिल्हाध्यक्ष सागर लोंढे यांनी या रस्त्यावर पडलेली खड्डे संबंध विभागाने 5 दिवसात भरून घ्यावे, अन्यथा आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
बोरपाडळे ते कोडोली हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. अनेक अपघात या रस्त्यामध्ये घडलेले आहेत आणि घडण्याची शक्यता आहे. दलित महासंघ वैधानिक गटाच्या वतीनं अनेकदा निवेदन देऊन संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली दिसून येत नाही आणि येत्या 5 दिवसात कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यास दलित महासंघ वैधानिक गटाच्या वतीनं तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही या प्रशासनाला देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.